आम्ही जातो आपुल्या गावा, आमचा राम राम घ्यावा. तुमची आमची हेची भेटी, तेथून या जन्म तुटी. आता असो द्यावी दया, तुमच्या लागत असे पाया. येता निज धामी कुणी, विठ्ठल विठ्ठल बोलावानी. रामकृष्ण मुखी बोला, तुका जातो वैकुंठाला, तुका जातो वैकुंठाला. आज 375वा तुकाराम बीज सोहळा म्हणजेच आज 16 मार्च रोजी संत तुकाराम बीज म्हणजे वैकुंठ गमन दिवस होय. 41व्या वर्षी ते भगवान पंढरीरायाच्या साक्षीने सदेह वैकुंठाला गेले असे म्हटले जाते. हाच सोहळा दाखवण्यासाठी आम्ही आलोय Dehu मध्ये. इथे ठिकठिकाणी सगळे माऊली टाळ मृदंग वाजून आपला उत्साह दाखवत आहेत. अगदी मंत्रमुग्ध करणारे हे दृश्य आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे इथे माऊली म्हणून इथे सहभागी होत आहेत. हे आहे तुकाराम महाराज यांचं जन्मस्थान. इथे ठिकठिकाणी भजनाचा कार्यक्रम ठेवला आहे. या मंदिरातून जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज यांची पालखी निघाली जाते. गर्दी बघा खूप आहे. तर पोलीस मित्रांच्या मदतीने ती नांदुरकी वृक्षाजवळ नेली जाते. इथे खूप लांब लांबून माऊली दर्शनासाठी आलेले आहेत. इथे बरोबर दुपारी 12 वाजून 5 मिनिटांनी झाड हललं जातं असं म्हणतात, पण खूप गर्दी असल्यामुळे सगळ्यांना दर्शन नाही होत. पण माऊली तिथे उभे राहून टाळ्या वाजवून फुले वाहून आपलं दर्शन घेतात.